सुनील शेळकेंनी पण असा दावा केलेला आहे की भाजपमध्ये आपण जाण्यास इच्छुक होते आणि राम शिंदे पण म्हणाले की आपण
आधी मी सुनील शेळकेंचा घेतो, मग राम शिंदेचा घेतो.
हो, सुनील शेळके. आपण नको जाऊ.
नाही, तो तुला जॉईन होत होता.
ठीक आहे, हो.
जे काही सुनील शेळके यांनी वक्तव्य केलेलं आहे, खरं तर काही प्रमाणात ते हास्यास्पद आहे. त्याच्याचबरोबर त्यांनी सांगत असताना मी सगळ्या आमदारांना घेऊन आदरणीय पवार साहेबांकडे गेलो होतो भाजपमध्ये जाण्यासाठी, असं वक्तव्य केलं असं मला कळतंय. खरं तर मोदी साहेबांना मी 12 वेळा भेटलो होतो, तसंच अमित शाह साहेबांना 30 वेळा भेटलो होतो. मी बराक ओबामांची वेळ घेतली होती, ती पण वेळ मला काही मिळाली नाही. पण डोनाल्ड ट्रम्पला जे रिपब्लिकन पक्ष, भारताचा नाही अमेरिकेचा, त्यांनी मला वेळ दिली, त्यांच्याबरोबर 3 वेळा मी बैठक केली. आणि ह्या सगळ्या बैठकी झाल्यानंतर एक गोष्ट मला कळाली की भाजपचे जे कोणी लोक आहेत ते हेकेखोर आहेत, ते डिक्टेटरशिप मेंटॅलिटीचे आहेत. मग मला ते काही पटलं नाही आणि न पटल्यामुळे मी जिथं आहे तिथं आहे आणि जी भूमिका घेतली ती भूमिका घेतलेली आहे. मला काही 4-5 तिकडे गेलेल्या आमदारांचे फोन आले. त्यांचं मत असं आलं की तुम्ही भाजपच्या विरोधात खूपच बोलत आहात आणि मग राष्ट्रवादीचे काही आमदार आणि नेते जे पलीकडे आता गेलेले आहेत भाजपबरोबर, त्यांनी एक रणनीती ठरवलेली आहे. ते 4 ते 5 आमदार कोण हे मी सांगणार नाही, ते त्या गटाने शोधावेत. पण रणनीती अशी आहे की सर्वच लोकांनी जे भाजपबरोबर गेलेले आहेत त्यांनी रोहित पवारला टार्गेट करायचं. चांगली रणनीती आहे, पण टार्गेट करत असताना जरा अभ्यास करून तरी टार्गेट करावं. आता सुनील अण्णांनी जे स्टेटमेंट केलं, खरं तर ते माझे मित्र आहेत, पण त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्यावर बऱ्याच अडचणी आहेत. त्या सुटूस तर त्यांनी कुठेतरी मला असं वाटतं की भाजपची कदाचित मदत घेतली असावी, पण मी काय जास्त त्याच्यावर बोलणार नाही. त्यांची कुठंतरी एक विचारसरणीमध्ये गल्लत होती असं मला वाटतं. ते पूर्वी भाजपमध्ये होते, आज ते राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी कन्फ्युजन असावं असं मला वाटतं. पण शेवटी ते माझे मित्र आहेत. ज्या कुठल्या अडचणी तुम्हाला व्यक्तिगत आहेत त्या लवकरात लवकर तुम्ही सोडून घ्या भाजपकडनं आणि तुमच्या नेत्यांकडनं, एवढीच मी विनंती या ठिकाणी करेल.
अमित शहाचा.
उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना उपस्थित म्हणजे म्हणणं मांडायला उपस्थित राहण्याची नोटीस पाठवली आणि ऑक्टोबर महिन्याच्या एक पहिल्या आठवड्यापर्यंत सुनावणी पार पडेल, याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर याच्यावर निकाल 3 महिन्यापूर्वीच व्हायला पाहिजे होता. सुप्रीम कोर्टाने 3 महिन्याची मुदत दिली होती असं आम्हाला कळतं, पण 3 महिन्यामध्ये कशाच बाबतीतली चर्चा ही विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी केली नाही. नुसतं पत्र दिलं गेलं, त्याच्यावर एक्सप्लेनेशन मागितलं गेलं, पण चर्चा झाली नाही.
आता विषय एवढाच आहे की विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत ते या स्वाभिमानी महाराष्ट्राचे अध्यक्ष असतात आणि अशा परिस्थितीमध्ये निर्णय हा त्यांनी घ्यायचा असतो. पण निर्णय त्यांनी न घेता, ते चांगली व्यक्ती आहे पण त्यांच्यावर प्रेशर असावं, त्यांना दिल्लीला जावं लागतं. म्हणजे कुठंतरी महाराष्ट्राला दिल्लीसमोर झुकवण्याचा प्रयत्न हे भाजपचे लोक करत आहेत आणि तिथून आल्यानंतर मग ते पुढे काही दिवस सुनावणी करतील. पण आजच तुम्ही लिहून घ्या, अध्यक्ष हे शिंदे साहेबांच्या विरोधात कुठलाही निर्णय घेणार नाहीत. हा विषय सगळा कोर्टात जाणार आणि कोर्ट उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने निर्णय घेणार. भाजपला हेच पाहिजे की 16 आमदार अपात्र झाले पाहिजे, कारण का भाजपमध्ये कुठंतरी आता कुजबूज सुरू झालेली आहे की आम्ही निष्ठावंत असून सुद्धा आम्हाला मंत्रिपद दिली जात नाही. हे 16 लोक जेव्हा अपात्र होतील, त्यातले काही ठराविक मंत्री आहेत, ते मंत्रिपद येत्या काळामध्ये बीजेपीला दिले जातील. पण अध्यक्षांनी हा निर्णय घेतला तर हे सगळं खापर बीजेपीवर फुटू शकतं, पण कोर्टात जावा.
त्याचा वळवलं जातं असं वाटतंय का? राजेंद्र शिंदेने त्याला दुजोरा देखील दिलेला की मला फोन आला होता, बँकेसाठी निधी देतो आमच्याकडे या. कितपत तथ्य आहे?
त्यांनी त्या बाबतीतलं वक्तव्य केलेलंच आहे. जर एखादं काम मंजूर करून घ्यायचं असेल तर मग जे ॲफिडेव्हिट असतं त्याच्यावर सही करा. अशा पद्धतीने काही नेते हे ब्लॅकमेल करत आहेत. ते कुठले नेते हे अजून मला कळालेलं नाही, ते थोडा शोधावं लागेल. पण जे नेते आदरणीय पवार साहेबांबरोबर 30-35 वर्ष पुरोगामी विचाराच्या बाजूला होते, पण आता प्रतिगामी विचाराला गेलेले, त्यातलेच काही नेते अशा पद्धतीचं ब्लॅकमेल करत आहेत आणि त्याच्यामुळेच काही आमदारांनी कदाचित आत्ताच्या काळामध्ये सही केली असावी. आता विकास निधीसाठी तुम्ही जर अशा पद्धतीने ब्लॅकमेल करणार असाल तर हे योग्य नाही. त्याच्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये दोन मोठे हॉस्पिटल, शासकीय हॉस्पिटलचं काम सुरू आहे आणि ते सुरू असताना अजूनपर्यंत एक रुपया निधी दिला गेला नाही. मी सरकारला चॅलेंज करतो, सरकारला आव्हानही करतो, जर येत्या काळामध्ये तिथं असणारं हॉस्पिटलचं काम जर इनकम्प्लीट राहिलं, ते जर पूर्ण नाही झालं आणि सामान्य कुटुंबातली एखादी व्यक्ती जर आरोग्य सेवा योग्य पद्धतीने न मिळाल्यामुळे जर दगावली, त्याला पूर्णपणे आत्ताचे भपकेबाजी करणारे जे आरोग्यमंत्री सावंत साहेब ते असतील आणि हे सरकार असेल.
निधीसाठी काय फोन आला का तुमचा? या इकडे निधी देतो.
बघा ना, सत्तेत गेल्यानंतर काही लोकांना व्यवसायाला मदत होऊ शकते, काही लोकांना एखादं पद मिळू शकतं, म्हणूनच तर नगरसेवक तिथं गेलेले आहेत. मग नगरसेवक तिथं जात असतील. पिंपरी चिंचवडची बघा ना, अनेक असे नेते जे आदरणीय पवार अजितदादांच्या आजूबाजूला लोकांना येऊन देत नव्हते, ते आता पलीकडे गेलेले आहेत. काहीतरी प्रलंबन असेल आणि मग त्यांचे काम व्हावी हे नगरसेवकाची जर परिस्थिती असेल तर आमदारांना नक्कीच काही ना काहीतरी ऑफर असेल, मलाही असू शकते. पण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून कदाचित येत्या काळामध्ये नाहीतर आत्ताच कारवाई माझ्यावर सुरू झालेली आहे आणि ही गोष्ट माहिती असताना सुद्धा आम्ही भूमिका, पुरोगामी विचार, श्री शाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि आदरणीय पवार साहेबांबरोबर राहण्याची जी भूमिका घेतली ती संघर्षातूनच घेतलेली. आता ही भूमिका घेत असताना आम्ही मागच्या चौथ्या पाचव्या रांगेत जर होतो, आज पुढच्या 3-4 रांगा जर सत्तेत गेल्या असतील, विचाराला दगा दिला असेल, स्वार्थी राजकारण करत असतील, आम्ही ज्या ठिकाणी आहोत त्याच ठिकाणी आहोत. जर आज आम्ही पुढे दिसत असलो तर त्याचं मुख्य कारण आहे की आम्ही आमची भूमिका बदललेली नाही. ज्या लोकांनी भूमिका बदलली ते आज सत्तेत आहेत, ते मिरवत आहेत, पण मिरून मिरून किती दिवस मिरवणार? 2024 पर्यंत इलेक्शन झाल्यानंतर लोकच लोकशाहीच्या माध्यमातून या सर्व नेत्यांचा निर्णय नक्की घेतील असा विश्वास आम्हाला वाटतो.
अमित शहाचा जो दौरा आहे मुंबईत आहे, अजित पवार तिथं अनुपस्थित आहे, काय आलबेल आहे असं वाटतंय का सगळं?
आता काय तिथं चाललंय हे आम्हाला तरी सांगता येणार नाही. तुम्हीच बघून घ्या ना की रोहित पवारांना टार्गेट करायचं हे जेव्हा त्यांच्या खास बैठकीमध्ये ठरत होतं, त्यातलेच काही लोक येऊन मला सांगतात की हे काहीतरी चुकीचं होतंय, तुम्ही भूमिका घेत असताना योग्य पद्धतीने भूमिका घेतलेली आहे, तरीसुद्धा हे अशा पद्धतीने टार्गेट करतायत. मला आश्चर्य एवढंच वाटतं, सुनील शेळके असू द्या, तसं तटकरे साहेब असू द्या, प्रफुल्ल पटेल असू द्या, जेव्हा आदरणीय दादांवर एक भाजपचा छोटा नेता बोलत होता तेव्हा हे सगळे शांत बसले आणि जेव्हा रोहित पवारवर नाहीतर आदरणीय पवार साहेबांवर बोलण्याची वेळ येते तेव्हा एकदम हे सगळे लोक उड्या मारतात. याच्यावरनं एकच दिसतंय की ह्यांना कुठंतरी दादांना नाहीतर इतर लोकांना खुश करण्यापेक्षा भाजपला जास्त खुश करायचे. म्हणूनच जेव्हा भाजपची वेळ येते, भाजपवर बोलण्याची वेळ येते, शांत बसतात आणि जेव्हा इतर लोकांवर बोलण्याची वेळ येते तेव्हा हे सगळे फार उड्या मारून बोलत असतात.
आमदार
दादा, आता स्किप केलं जातं, याचा अर्थ काय समजायचं?
असा अर्थ काय समजायचं हे तुम्ही दादांनाच विचारा ना. याचा अर्थ जे काही लोक काढायचे ते तिथं काढत असतात. त्याच्याच बरोबर तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला राम शिंदेच्या बाबतीत.
राम शिंदे ब्लॅकमेल करून तुम्ही तिकीट मिळवलं असं त्यांनी दावा केलेला आहे.
कसं आहे की एक बैठक ठरली होती ज्याच्यामध्ये मी होतो, चंद्रकांत दादा होते, इतरही भाजपचे मोठे मोठे नेते त्या बैठकीमध्ये होते. त्याच्यामध्ये खरं तर इन्व्हिटेशन आम्ही डोनाल्ड ट्रम्पला पण दिलं होतं, पण त्या दिवशी ते बिझी होते. त्या बैठकीत राम शिंदेसुद्धा होते.
आणि मग त्या बैठकीमध्ये काय घडलं, कसं झालं हे राम शिंदेला फार डिटेलमध्ये माहिती आहे. आणि मग त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. उगाच हवेत गोळ्या मारणं आता त्यांनी कुठेतरी कमी केलं पाहिजे. ते स्वतः प्राध्यापक आहेत. आज शिक्षक भरतीचा प्रश्न फार मोठा आहे. शाळेला प्रायव्हेट करण्याचा प्रयत्न तिथे केला जातोय, त्याच्यावर थोडंसं तुम्ही तोंड उघडावं अशी विनंती करतो. त्याच्याचबरोबर ते म्हणतात कपाळाला कपाळ घासण्याचं काहीतरी ते बोलले, मला ते काय खूप कळलं नाही. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की कपाळाला कपाळ घासणं हा जो विषय आहे तो जरा बाजूला ठेवा. मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये मी स्वतः फॉलोअप करून तिथं आणलेला आहे. त्याच्यामध्ये आरोग्यावर मोठा निधी आणलेला आहे, पण त्यांच्या फालतू राजकारणामुळे तो निधी आज थांबवला जात आहे. MIDC थांबवलं जात आहे. मुलांच्या भवितव्याबरोबर खेळ खेळत आहे. त्यामुळे हा खेळ थांबवावा आणि उगाच हवेत पतंग सुनील शेळके भाऊ असू द्या, राम शिंदे असू द्या, नाहीतर आता नवीन काही त्यांचे ट्रोलर्स त्यांनी तयार केलेले आहेत, त्यांनासुद्धा मला सांगायचे अशा काही गोष्टी करा ज्या लोकांना खऱ्या वाटतील. उगाच हवेत गोळ्या घालून लोकांचे वेळ घालू नका.
पण खरं तर
ते तुम्ही काही राम शिंदेचं बोलला
राष्ट्र शिंदे यांनी स्वतः
दादा, मला दोन प्रश्न आहेत की म्हणजे अजित पवार अमित शहाच्या दौऱ्यात अनुपस्थित राहणं म्हणजे कुठेतरी अजित दादा नाराज आहेत असं वाटतंय का?
आता सांगितलं.
स्पष्ट उत्तर.
नाही, बिझी असतील अजित दादा, कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये गेले असावेत म्हणून कदाचित त्या बैठकीत नसावेत.
नाही, आपण ज्या पद्धतीने सांगितलं की बिझी असतील पण नाराज असतील असं पण शक्य नाही.
पण त्या बैठकीला का गेले नाहीत हे मला विचारण्यापेक्षा आदरणीय दादांना विचारलेलं जास्त योग्य होऊ शकतं. कारण मला असंही कळतं की पिंपरी चिंचवडमध्ये आदरणीय दादा उद्या आहेत, पहिल्यांदाच ते गणपती दर्शनासाठी तिथं येणार आहेत या शहरामध्ये. आणि मग तिथं आल्यानंतर हा प्रश्न तुम्ही त्यांना जेव्हा विचाराल तेव्हा जे उत्तर देतील ते खरं उत्तर असेल असं मला वाटतं.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
जो निर्णय घेणार आहे राज्य त्याच्याकडे लक्ष द्यावं.
65
तर 62,000 शाळा सरकारी जे आहेत त्यांचं खाजगीकरण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. काय तुम्हाला वाटतं, हा निर्णय कशासाठी घेतला जात असावा आणि हा योग्य आहे?
14,000 शाळा बंद पण.
हे बघा सर, शिक्षक भरती व्हावी, प्राध्यापक भरती व्हावी यासाठी अनेक मुलं मुली अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत. 60,000ची ही भरती आहे. ही 60,000 भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण ती 60,000ची का 18,000ची अजूनही कळत नाही. 6 सप्टेंबरला कॉन्ट्रॅक्ट भरतीचा एक GR बाहेर आलेला आपण सर्वांनी बघितला. त्याच्यामध्ये शिक्षकांसाठी सुद्धा एक पद दिलेलं आहे आणि त्यासाठी 35,000 रुपये पगार आहे. म्हणजे कदाचित 60,000 भरती होणार नाही, ती फक्त 18,000 नाही तर 12,000 होईल आणि बाकी लोकांना कॉन्ट्रॅक्टवर कदाचित घेतलं जाऊ शकतं. त्याच्याचबरोबर ज्या शाळा आता प्रायव्हेट केल्या जात आहेत, नाहीतर एक नवीन फॅड ह्यांनी सुरू केलेलं आहे की तुम्ही शाळा दत्तक घ्या. शाळा आज दत्तक घ्यायला लावतील, पण ह्या सगळ्या ज्या शाळा आहेत त्या गावाच्या मध्य ठिकाणी आहेत. मग तेच लोक ती शाळा घेतील ज्याची जमीन मोठी आहे. उद्या जाऊन नवीन GR काढला जाईल की ज्यांनी एखादी शाळा दत्तक घेतलेली आहे तिथं असणारी जमीन ही PPP मॉडेलवर ही विकसित केली पाहिजे आणि त्यातली काही जमीन त्या व्यक्तीला नाही तर त्या कंपनीला ही व्यावसायिक उलाढाल करण्यासाठी, व्यावसायिक काम करण्यासाठी कदाचित दिली जाईल. त्यामुळे कुठेतरी प्रायव्हेटायझेशन यांनी सुरू केलं आहे, याचाही काही प्रमाणात अंदाज हा आपल्या सर्वांसमोर येतोय. त्याच्याचबरोबर 14 ते 15 हजार शाळा या बंद केल्या जात आहेत. त्याचं कारण काय सांगतायत तर पैसा, सरकारकडे पैसा नाही. मी कल्याणला गेले 2 दिवस होतो. कल्याणचे जे माजी नगरसेवक जे शिंदे गटाबरोबर गेलेले आहेत त्यांना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलं आहे. आमदारांना तर दिलंच, त्यात 150 कोटी खर्च केला जातो. माजी नगरसेवकांना सुद्धा पोलीस तिथं प्रोटेक्शन दिलं गेलं. तेच माझा खरं तर प्रश्न मोठा पडत होता की पोलीस गायब कुठं झाले, अचानक महिलांवरचे अत्याचार का वाढले, गुंडागर्दी का वाढली? कारण सगळे पोलीस हे VIP लोकांना सिक्युरिटी देण्यामध्ये बिझी आहे. त्याच्यावर जो खर्च होतो तो तुम्ही कमी करा. उगाच तुम्ही नको ते खर्च करत असता आणि जिथं खर्च करायला पाहिजे सरकारने तिथं तुम्ही काटकसरीपणा करता, हे योग्य नाही. याचा निषेध आम्ही सर्वजण करतो.
तर खरं.